या ठिकाणी कालपासून दोन्ही संघांच्या पाठी लाईनमन आहेत. सामन्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि कालपासून या ठिकाणी चालू असलेले सामने आपल्याला यूट्यूबमध्ये यूट्यूबद्वारे पाहायला मिळणार आहेत. Sham Shitap हे नेहमी या ठिकाणी सामने चालू असले की विना मोबदला या ठिकाणी शूटिंग करतात आणि त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलवर ते टाकतात. आपल्याला कधीही ते सामने पाहता येतात. Sham Shitap यांनाही मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो.
आय.
आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा विरुद्ध दोस्ती पाली या ठिकाणी हा सामना चालू आहे. पाहूया काय होतंय ते. दोन्ही संघांमध्ये तुल्यबळ असे खेळाडू दिसतात. दोन्ही संघांमध्ये बोनस करण्याचा प्रयत्न केला होता, मध्यभागी येऊन थांबलेला आहे. चढाई संपून आपल्या संघाकडे परत. तिसरी चढाई या ठिकाणी do or die raid आहे. पाहूया करो या मोरो अशी स्थिती आहे. पाच नंबरचा खेळाडू चढाई करतोय. एक खेळाडू बाद करायचा आहे, नाहीतर आपण मैदानाच्या बाहेर जायचं आहे अशी स्थिती या ठिकाणी आहे. काय होतंय ते पाहू. आणि हे सांगत असताना मितेश कामेरकर यांनी टर्न फिरवून त्यांची पकड केलेली आहे.
हा मिळाला, बोनस घेतला.
<laughs>
मिळाला.
करा चालू.
आता आमचं ना अजून रागाचा पार चढलाय नाही,
या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित पांचाळ समाजाचे जिल्हाध्यक्ष संतोष धामणसकर
अजून राग आला नाही अंगावर, अजून चिडलेच नाहीत. बक्षीस लावला होता, बक्षीस नाही ना नरामुळे.
हे उपस्थित झालेले आहेत. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत.
धीरे धीरे.
आई वाघजाई क्रीडा मंडळ, अहो या काय होतंय ते, आणि थोडीशी झटापट पाहायला मिळते.
अरे वा वा, काय होत ह्या, काय घेतला नाही आत, घेतला नाही, लावलं चिकट.
निसटण्याचा प्रयत्न होता खेळाडूचा, आपण तेवढं चपकाशी क्षेत्ररक्षण या ठिकाणी दोस्ती पाली संघाकडून पाहायला मिळालं आणि मैदानाच्या बाहेर झालेला आहे त्याला.
नाही नाही गेलो. आहेस कुठं? कुठं पाली का रे राऊंडला?
दोस्ती पाली संघाचा तेरा नंबरचा खेळाडू चढाई करतोय.
राऊंडला मग
तेरा नंबर
डाव्या कोपऱ्यामध्ये निदान दशा पार करून आपल्या चढाईला सुरुवात केलेली आहे.
हा होय का? मी थांबतोस की गेला इथं?
मध्य रक्षकाला थोडासा टिपण्याचा प्रयत्न केला होता.
फॅमिली आहे की काय? मग थांब. चालेल चालेल.
चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
हा चालेल. होय होय वाचणार. काय माहित नाही आत- आता दुसरा राऊंड, आता काय करतात काय समजत नाही.
आई वाघजाई क्रीडा मंडळ संघाचा खेळाडू चढाई करतोय.
अजून एक फ्रेश असला तर असेल कदाचित, नाही तर काय सेकंड आणि एक सेमी, दोन सेमी.
काय होतंय या ठिकाणी पाच खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत.
चालेल चालेल.
चढाई संपून आपल्या संघाकडे परत. तिसरी चढाई do or die raid आहे या ठिकाणी खेळाडूसाठी धोक्याची घंटा वाजलेली आहे आणि मध्यरक्षकाला टिपण्याचा प्रयत्न केला होता. पुन्हा एकदा चढाई चालू आहे. काय होतंय पाहूया. डू आपल्याला एक तर खेळाडू बाद करायचा आहे, नाहीतर आपण स्वतः बाद होऊन मैदानाच्या बाहेर जायच्या अशी स्थिती आहे.
तो करणार घेतला, गेला गेला आत गेला गेला.
बोनस मारलेला आहे पण बाद बाद होऊन मैदानाच्या बाहेर गेलाय. आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा दोस्ती पाली दोस्ती पाली संघाचा खेळाडू चढाई करतोय. बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता उजव्या कोपऱ्यामध्ये. पाहूया काय होतंय ते. मध्य रेषेकडे येऊन थांबलेला आहे.
ठरे तिसरी चढाई या ठिकाणी दोस्ती संघाचे चार खेळाडू दिसत आहेत. आई वाघजाई क्रीडा मंडळासाठी खेळाडूला ह्या तिसरी चढाई do die red आहे. पाहूया काय होतंय. करूया मरो अशी स्थिती आहे. हे खेळाडू बाद करायचा आहे, नाहीतर स्वतः बाद होऊन मैदानाच्या बाहेर जायचं आहे. पाहूया, संपत आली तर वेळ संपत आली होती.
घेतला घेतला गेला. अरे केवढा नाही पार्सल त्याला लोलो नाही.
आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा विरुद्ध दोस्ती पाली. दोस्ती पाली संघाचा तेरा नंबरचा खेळाडू चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये निदान रेषा पार करून चढायला सुरुवात केली. मध्यभागी थोडस टिपण्याचा प्रयत्न केला होता खेळाडूला. वाघजाई क्रीडा मंडळाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय. यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान पानवळ गवाळेवाडी विरुद्ध राधाकृष्ण निवळी फाटा हातखंबा. पहिला पुकार देण्यात आलेला आहे. जय हनुमान पानवळ गवाळेवाडी विरुद्ध राधाकृष्ण निवळी फाटा दोन्ही संघांसाठी पहिला पुकार देण्यात आलेला आहे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. आई वाघजाई संघाचा खेळाडू थोडक्यात चढाई संपून आपल्या संघाकडे परत. थर्ड रेड आहे, third raid do die raid आहे. पाहूया काय होतं ते. बजर वाजला नाही तर मी सांगतो, काय काळजी करू नका खेळाडूंनी. एक नंबरचा खेळाडू होता सांगत असताना दोन खेळाडू बाद केले.
हाफ टाइम झाला.
आज चांगली अरे गेला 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 गेला.
चालू माईक चालू आहे.
बाद गडी.
हे बाब्याला घेतला आणि मी बाब्या आलाय आता.
हम्म? त्यांना पाठवा पाहिजे दादा. याला तेव्हा कुलकुला डाय टाकी ना आता बेका. त्याला कॉलर धरला.
हम्म?
सगळे आले, सगळे कसे
मार तेवढी भेकऱ्यासारखी.
असं सगळं.
त्यांना पाय दुखतात. त्यांना उभा राहा, कमर आहे मोडे. मग तिथं काल तिथं बसलो.
या स्पर्धेचे पुरस्कर्ते श्री ओमकार अरविंद कोळवणकर हे इथे उपस्थित झालेले आहेत क्रीडानगरीमध्ये. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. ओमकार अरविंद कोळवणकर.
संकेत
संकेत टेकडे कुठे?
टेगडे टेगडे कुठं आहे?
राकेशजी मापुसकर हे या क्रीडानगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत. मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हा.
नाही आला, नाही आला आता, नाही आला.
नाही काय गरज.
वेळवणगावचा सुहास, आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
उगाच पुढं पुढं
सुहास वेळवणगाव.
उगाच त्यांना गेला, नाही त्याला काय.
तिसरी चढाई या ठिकाणी do or die raid आहे. पाहूया काय होतंय. आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा या संघाचा खेळाडू धोक्याची घंटा वाजलेली आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी एक खेळाडू बाद करायचा आहे, नाही तर स्वतः बाद होऊन मैदानाच्या बाहेर जायची अशी स्थिती आहे. तीस सेकंदाचा कालावधी हे सांगत असताना
न्या, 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 न्या.
बाद झालेला आहे.
त्याच्यावर व्हिडिओ घेणार, कशाला त्रास करतो?
आई वाघजाई हातखंबा संघाचे चार खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. हे सांगत असताना
लागला पाय लागला ना हळदीला पाय लागला.
पाय क्रॉस झाला त्याचा, पाय क्रॉस झाला त्याचा.
दहा नंबर दहा नंबरचा खेळाडू पाय लागला हळदीला.
लागली होती बरोबर, मी तुझं लक्ष नाही. आला तिकडे, आला रे तिकडे आला.
हॅलो, सुस्वागतम. योगायोग मित्रमंडळ हातखंबा नक्कीच माघी गणेशोत्सवानिमित्त या भरवलेल्या कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा हा दुसरा दिवस, मग दुसरा दिवस म्हटलं की अंतिम दिवस आलाय. चालू असलेला सामना पाहायला मिळतो आपल्याला वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा वर्सेस दोस्ती पाली. नक्कीच वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा संघाच्या बाबतीत सांगायचं झालं, नुकतीच झालेली झरेवाडीची स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये उपविजेता संघ ठरला होता. नक्कीच बलाढ्य संघ आहे, नव्यानं बांधणी झाली होती या संघाची आणि बांधणी झाल्याबरोबर सुरुवातीला झरेवाडी झाली स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला. आता मात्र पुन्हा एकदा चढाई हाताने गाडी टिपण्याचा प्रयत्न सफल ठरला आहे. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं, गुणफलक असेल आठ आठ इक्वलनी चालू असलेला सामना पाहायला मिळतो आपल्याला. आता मात्र पाली संघाकडून चढाईवीर असेल सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी पाहायला मिळतोय. नक्कीच खोलवर चढाया कराव्या लागतील कारण सामना बरोबर चाललाय आणि नक्कीच यजमान संघ आहे वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा. पाहूया आता मात्र पाहायला मिळतो प्रयत्न क्रमांक एक पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज झालाय. मिडलला येऊन थांबला, मिडलला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्या मैदानामध्ये सुरक्षितरित्या पाहायला मिळतोय. आता मात्र टाइम आउट घेतला गेलाय, तर प्रांजल सनगरे चढाईसाठी सज्ज असेल, ह्या खेळाडू मदार असेल. आता मात्र गडी टिपलाय, खरोखरच खोलवर चढाई केली आणि खरोखर त्याने टॅकल करण्याचा प्रयत्न होता. जसे क्रमांक चार पाच दिला जो एक पॉईंट मिळतोय. गोष्ट वाघजाई थर्ड रेड, नक्कीच या ठिकाणी थर्ड रेड आहे. जसे क्रमांक अठरा मेहनत करावी लागेल, दोन दोन एक साखळी सजवली जाते जसे क्रमांक अठरा साठी. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. थर्ड रेड आहे, बोनस घेऊन ऑफ असेल, पाहूया.
आता मात्र रेडरला बाद दिला गेलाय. सामना संपायला शेवटची चार मिनिटं. गुणफलक असेल आठ दहा. वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा दहा तर दोस्ती पाली आठ गुण. दोन गुणांच्या आघाडी हातखंबा संघाकडे. पाहूया पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज प्रांजल सनगरे. मागच्या चढाईमध्ये सुंदर कामगिरी केली होती, तीच कामगिरी पुन्हा एकदा प्रांजलला करायची आहे. आता मात्र लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिडलला येऊन थांबलाय. पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज प्रांजल सनगरे. हातखंबा गावचा सुपुत्र म्हणावा लागेल. आपल्या संघाला वरचढ नेऊन ठेवलंय. झरेवाडी झाल्या स्पर्धेमध्ये मोठी कामगिरी केली होती प्रांजल यानं. आता मात्र जर्सी क्रमांक एक पाहायला मिळेल आपल्याला. टाइम आउट घेतला जातोय पाली. सर्वांचं कमिटीच्या वतीने हार्दिक असं हार्दिक स्वागत करतो. पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. लाईन क्रॉस करून आपल्या मैदानामध्ये पुन्हा एकदा सज्ज. आता मात्र प्रांजल सनगरे चढाईसाठी सज्ज असेल. हातखंबा संघाकडून लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा थोडस शांत संयमी खेळ करताना पाहायला मिळतोय प्रांजल. कारण प्रांजलला पूर्णपणे कल्पना आहे आपला संघ जो आहे दोन गुणांनी लीडवरती पाहायला मिळतोय. त्यामुळे प्रांजलला जे काही करायचंय ते दोस्ती पाली संघाला. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं.
या क्रीडानगरीमध्ये या गावच्या खोत दोन नंबर खोत मुन्ना देसाई यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. त्यांच्या समेत त्यांच्या कन्या रत्नप्रभा देसाई, ताई देसाई ह्या नॅशनलच्या खेळाडू आहेत, त्याही उपस्थित झालेल्या आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हा. अहो, या सांगत असताना काहीतरी तडाफड पाहायला मिळते.
पुन्हा एकदा प्रांजल खरोखरच या ठिकाणी सुंदर पकड पाहायला मिळाली. एकीचं बळ मिळतं पण नक्की स्थळ मिळालं कोणाला? दोस्ती पाली संघाला. प्लीज welcome madam, आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचंय. पुन्हा एकदा आता माझं थर्ड रेड असेल. जर्सी क्रमांक दहा मेहनत करावी लागेल. दोन दोन एकी साखळी सजवली जाते. जर्सी क्रमांक दहा साठी पाहूया कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करावी लागेल, टच पॉईंट घ्यावा लागेल, बोनस गुण ऑफ आहे. आता मात्र डॅश दिला गेला जर्सी क्रमांक दहा याला. रेडरला बाद दिला जात आहे. नक्कीच या ठिकाणी आता मात्र मितेश कामेर मैदानामध्ये. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. गुणफलक असेल नऊ अकरा अकरा नऊ नऊ अकरा अकरा. आता मात्र मितेश कामेरकर नक्कीच ज्यानं आपलं आयुष्य कबड्डीसाठी वाहून ठेवलंय तोच मितेश कामेश कामेरकर मैदानामध्ये दाखल झाला. जर्सी क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्याला. दोन दोनची साखळी सजवते मितेश साठी. आता मात्र पकड पाहायला मिळेल का? डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय. रेडर बाद दिला जातोय. एक पॉईंट मिळतोय दोस्ती पाली संघाला. जर्सी क्रमांक चार पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. खोलवर चढाया करावी ते बोनस घेऊन ऑफ आहे. दोन दोन एकची साखळी सजवली जाते. नक्कीच कामगिरी करावी लागते का? जर्सी क्रमांक चार याला पाहण्याकडे टिपण्याचा प्रयत्न प्रयत्न सफल ठरला. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जातोय. खोलवर चढाया करत असताना गुणफलक दहा अकरा. आता मात्र गडी टिपण्याचा दावा केला जातोय. नक्कीच या ठिकाणी दावा सफल ठरतोय.
पंचांचा इशारा आलाय, टाइमआउट घेतला जातोय.
जय हनुमान पानवळ घावळीवाडी विरुद्ध राधाकृष्ण निवळी फाटा. दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. जय हनुमान पानवळ घावळीवाडी विरुद्ध राधाकृष्ण निवळी फाटा.
सामना संपायला शेवटची मिनिट असेल. आता मात्र वाघजाई झरेवाडी संघ वाघजाई हातखंबा संघाकडून आता मला गडी टिपलाय, बाद केलंय कोणाला? जर्सी क्रमांक चार याला. आता मात्र जर्सी क्रमांक तेरा चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय.
या क्रीडा नगरीमध्ये उपस्थित राजू शेठ डांगे उपस्थित झालेले आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हा. राजू शेठ डांगे.
पुन्हा एकदा हातखंबा संघाकडून चढाईसाठी सज्ज असेल. सामना एक मध्ये चाललाय, बारा बारा. नक्कीच आता मात्र टच पॉईंट घ्यावा लागेल. आता मात्र त्या ठिकाणी पकड पाहायला मिळते दोस्ती पाली संघाकडून. रेडर बाद दिला जातो, एक पॉईंट मिळतोय पाली संघाला. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दहा सुपर टॅकल ऑन असेल. आता मात्र प्रांजल आला होता. पुन्हा एकदा मितेश कामेरकर चढाईसाठी सज्ज असेल. जर्सी क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्याला. खोलवर चढाई करायच्या असतील मितेश कामेरकर याला दोन दोन दोनची साखळी सजवते. बोनस गुण ऑन असेल मितेश कामेरकर साठी. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी मितेश कामेरकर. लाईन क्रॉस केल्याच्या पुन्हा एकदा मैदानामध्ये सज्ज झालाय, मेडलला येऊन थांबलाय. टाइम वेलेट केले जात आहे मितेश कामेरकर यांच्याकडून. पाहूया कोणती कामगिरी करतोय. आता मात्र सामना संपतोय, रेडर बाद दिला गेलाय. गुणफलक असेल, गुण बरोबर गुणफलक पंधरा चौदा मध्ये एका गुणाने विजयी झालाय तो दोस्ती पाली संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन.
या.